दिवाळी हा खरं तर जसा आनंदाचा सण आहे तसाच तो प्रकाशाचा सण आहे. प्रकाश, जीवनामध्ये प्रकाश करण्याची एक सुवर्ण संधी आपल्याला या सणाच्या माध्यमातून प्राप्त होते. आणि म्हणून दिवाळीच्या दरम्यान आपण दिवे लावत असतो. आपण दिवे लावत असतो. दिवे लावून आपण आपल्या चक्षूंना दृश्य होईल असा प्रकाश निर्माण करतो. मात्र जीवन जर पूर्णतः प्रकाशमान करायचं असेल, जीवन जर आनंदाने भरून टाकायचं असेल, जीवन आनंदाने परिपूर्ण करायचं असेल, तर श्री स्वामी समर्थ देवांच्या कृपेनं आपण प्रत्येकानं आपल्या अंतरंगामध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा दीप प्रज्वलित करावा आणि त्याच्या सोबत ज्ञानदीप लावण्याचा प्रयत्न करावा. कारण ज्याच्या अंतरंगामध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा दीप प्रज्वलित झाला, ज्याच्या अंतरंगामध्ये ज्ञानदीप प्रज्वलित झाला, त्याच्यासाठी प्रत्येक परिस्थिती जी आहे इतरांच्या दृष्टीने ती कोणत्याही प्रकारची असेल, मात्र त्या जीवाच्या दृष्टीने ती परिस्थिती निश्चितपणे आनंदाची असते. कारण जिथे प्रकाश आहे तिथे अंधाराचा शिरकाव होत नाही आणि जिथे आनंद आहे तिथे दुःखाला थारा मिळत नाही. आणि म्हणून निरंतरपणे श्री स्वामी समर्थ चरण का धरावे, निरंतरपणे श्री स्वामी समर्थ चरण का धरावे, कारण श्री स्वामी समर्थ देवांचं स्वरूप जे आहे ते सच्चित आनंद स्वरूप आहे. त्यांच्या चरणाशी निरंतरपणे तो परमानंद नांदत असतो. आणि म्हणून जो जो श्री स्वामी समर्थ चरणाशी आश्रय प्राप्त करतो, जो जो श्री स्वामी समर्थ चरणावर माथा टेकतो, ज्याचं ज्याचं श्री स्वामी समर्थ चरणी समर्पण घडतं त्याला निश्चितपणे निश्चितपणे त्या परमानंदाची प्राप्ती होते. आणि परमानंदाची प्राप्ती झाली की आपल्याला निश्चितपणे त्यांच्या स्वामींच्या साक्षीनं आणि त्यांच्या कृपेनं सांगतो, ज्याला ज्याला परमानंदाची प्राप्ती झाली त्याच्या जीवनातून दुःख, दारिद्र्य, दैन्य, शोक, जे जे काही अनिष्ट आहे, अरिष्ट आहे ते निश्चितपणे दूर होतं आणि जीवन जे आहे ते परिपूर्ण होतं आणि मानवी जीवनाचं सार्थक होतं. आणि या दिवाळी अंकाचं प्रयोजन काय आहे बाबा?
या दिवाळी अंकाचं प्रयोजन काय आहे? दरवर्षी स्वामींच्या कृपेने हा दिवाळी अंक प्रकाशित केला जातो. स्वामीच करून घेतात. त्यांचंच सामर्थ्य असतं, त्यांचीच कृपा असते आणि त्यांचीच इच्छा असते. अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. जे जे घडतंय ते त्यांच्या कृपेनं, जे जे घडतंय ते त्यांच्या सामर्थ्यानं आणि जे जे घडतंय ते त्यांच्या इच्छेने घडत असल्याने त्या प्रत्येक घटनेमध्ये आपल्याला परिपूर्णता दृश्य होते. यावर्षीचा दिवाळी अंक स्वामींनी करून घेतला आहे तो निव्वळ भक्तगणांच्या जीवनामध्ये ज्ञानाचा प्रकाश करण्यासाठी आणि भक्तगणांवर निरंतरपणे कृपेचा वर्षाव करण्यासाठी. मनुष्य जन्म प्राप्त झाला आहे, मनुष्य जन्म प्राप्त झाला आहे तर तो वाया जाऊ द्यायचा नाही. कारण मनुष्य जन्माचा व्यवहार हा अत्यंत महागडा व्यवहार आहे. त्यामध्ये आपण बरंच काही दिलं आहे आणि त्या बदल्यात हा मनुष्य जन्म प्राप्त करून घेतला आहे. मग हे मौल्यवान असं मनुष्य जीवन मला प्राप्त झालं असेल तर ते निश्चितपणे सार्थकी लागायला हवं, ते वाया जाता कामा नये. आता जीवन सार्थकी लागायचं म्हणजे काय बाबा? जीवन सार्थकी लागायचं म्हणजे मला माझी स्वतःची ओळख व्हायला हवी, म्हणजेच मला माझ्या स्वरूपाची ओळख व्हायला हवी. आणि ज्याला स्वरूपाची ओळख झाली त्याला स्वामींची ओळख झाली. कारण हा जो आत्मा आहे, हा जो आत्मा आहे तोच परमात्मा आहे, हा आत्मा आहे तोच ब्रह्म आहे, असं श्रीमद आद्य शंकराचार्यांनी अद्वैत वेदांतामध्ये म्हटलंय. अद्वैत वेदांताचा हा जो प्रवास आहे तो फार प्राचीन आहे, पुरातन आहे. मात्र त्याला उत्तम रीतीनं सुसूत्रबद्धपणे लोकांसमोर ठेवण्याचं काम श्रीमद आद्य शंकराचार्यांनी केलं. आणि त्यांचं ठाम म्हणणं आहे की तूच ब्रह्म आहेस, केवळ तुला ठाऊक नाही, केवळ तुझ्या ठाई ज्ञानाचा प्रकाश न झाल्याने तुला माहित नाही की तू ब्रह्म आहेस, तू स्वतःच शिव आहेस. मात्र तू शिव असून सुद्धा निव्वळ जीव म्हणून त्या जीव दशेमध्ये स्वतःला गुंतवून घेतलायस आणि मनुष्य असून सुद्धा मनुष्याचं जीवन न जगता पशुवत जीवन जगतोयस, कारण तुझ्या ठाई ज्ञानाचा अभाव आहे.
ज्ञानाचा अभाव, ज्ञानज्योत जर तू लावू शकलास त्यांच्याच कृपेने, ज्ञानज्योत जर तू लावू शकलास तर निश्चितपणे तुलाच दृश्य होईल की तू जीव नाहीस तर तू शिव आहेस, तू जीव नाहीस तर तू ब्रह्म आहेस. आणि तसं जर झालं तर निश्चितपणे या मनुष्य जन्माचं सार्थक होतं. स्वामी भक्त हो, आपण अनेक वेळेला ऐकलेलं आहे की स्वर्गामध्ये वास करणारे जे देव आहेत, आपण त्यांना देव म्हणतो, त्यांना सुद्धा त्यांना सुद्धा या मर्त्य लोकाची निरंतरपणे ओढ असते. होय, कारण हा मर्त्यलोकच आहे, हा भूलोकच आहे जिथे मुक्ती संभवते. मुक्ती होते असं म्हणत नाही, मुक्ती संभवते. होय, मुक्ती प्राप्त करण्याची शक्यता निर्माण होते ती या मर्त्यलोकामध्ये, ती देवलोकामध्ये नाही. आणि म्हणून देवांना सुद्धा या मर्त्यलोकाची ओढ लागलेली असते. मात्र आपण ज्या वेळेला या मर्त्यलोकामध्ये मानवी देह धारण करून येतो त्यावेळेला काय होतं बाबा, जोपर्यंत तो आत्मा मातेच्या उदरामध्ये असतो तोपर्यंत त्याला सर्व काही स्मरत असतं, त्याला स्मरण असतं. मात्र जसा तो मातेच्या उदरातून या भूतलोकावर प्रवेश करतो आणि वायू ज्या क्षणी त्याला स्पर्श करतो, वायू ज्या क्षणी त्याला स्पर्श करतो त्याचं सगळं स्मरण जे आहे ते विस्मरणात जातं आणि त्याला मागील काहीही स्मरत नाही, त्याला काहीही स्मरत नाही. आणि मग तो या प्रकृतीशी तादात्म्य करू लागतो. या देहाला टिकवण्यासाठी तो प्रकृतीशी तादात्म्य करू लागतो. आणि हळूहळू काय होतं की तो स्वतः चैतन्य असून देखील स्वतः चैतन्य असून देखील त्या मायेच्या प्रभावाखाली येतो आणि स्वतःचं चैतन्य स्वरूप जे आहे ते विसरून जातो. आणि त्या चैतन्य स्वरूपाची त्याला आठवण करून देण्यासाठी स्वामींनी आपल्या भक्तांसाठी केलेला प्रपंच, म्हणजे त्या परमात्माने परब्रह्माने भक्तांसाठी केलेला प्रपंच, म्हणजे तो भक्तांसाठी काही करतो. प्रपंच हा त्यांचा गुणधर्म नाही, ते गुणातीत आहेत, ते निर्गुण आहेत. मात्र भक्तांसाठी ते प्रपंच करतात. आणि दिवाळी अंक दिवाळी अंक हा स्वामींनी आपल्या भक्तांसाठी केलेला प्रपंच आहे. त्यामुळे भक्तगणांनी काय करावं, या दिवाळी अंकाचा नुसताच आस्वाद घ्यायचा नाही, आस्वाद तर घ्यायचाच, आस्वाद तर घ्यायचाच, पण त्याचबरोबर त्या दिवाळी अंकाच्या माध्यमातून आपण आपलं जीवन जे आहे ते परिपूर्ण करण्याचा स्वामींच्या कृपेने प्रयत्न करावा. त्यासाठी दिवाळी अंक जो आहे त्या दिवाळी अंकाला समजून घेण्याचा प्रयत्न करावा. यावेळेचा दिवाळी अंक स्वामींच्या कृपेने वेगळा आहे. यावेळेला स्वामींनी जो दिवाळी अंक करून घेतला आहे तो पूर्णतः पूर्णतः आध्यात्मिक आहे. स्वामींनी भक्तांसाठी केलेला प्रपंच आणि त्या प्रपंचामध्ये त्यांनी लावलेला हा अध्यात्माचा वटवृक्ष आहे. या वटवृक्षाच्या सावलीत बसा, या वटवृक्षाच्या सावलीत बसा, आपण निश्चितपणे सुख, शांती, आनंद, समाधान प्राप्त कराल आणि मनुष्य जीवनाचा जो मूळ उद्देश आहे तो निश्चितपणे सफल होण्यामध्ये आपणास हा दिवाळी अंक सहाय्यभूत होईल. एक लक्षात घ्या, अशा ज्या गोष्टी असतात त्या आपल्याला सहाय्यभूत होतात. भगवंतानी पण म्हटलंय की मला माझा उद्धार मलाच करायचा आहे बाबा, मीच माझा मित्र आहे आणि मीच माझा शत्रू आहे. म्हणून आपण काय करावं, स्वतःशी शत्रुत्व करायचं नाही, स्वतःची मैत्री करा. स्वतःशी मैत्री केली तर सगळं जग आपलं मित्र होतं. होय, स्वतःशी मैत्री केली तर सगळं जग आपलं मित्र होतं आणि स्वतःशी जर शत्रुत्व केलं तर आपण संपूर्ण जगाला आपल्या विरोधात उभं करतो. म्हणून भगवंतानी जे म्हटलंय ना, स्वतःच स्वतःचा मित्र आणि स्वतःच स्वतःचा शत्रू हे अत्यंत महत्वाचं आहे. आपण स्वतःशी मैत्री करण्याचा प्रयत्न करावा. आता स्वतःशी मैत्री करायची म्हणजे काय करायचं, तर स्वतःच्या स्वरूपाला जाणण्याचा प्रयत्न करावा आणि विकारांपासून स्वतःला दूर ठेवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करावा. विकारांपासून जर मी दूर झालो तर निश्चितपणे माझी स्वतःशी मैत्री होते, कारण माझ्या स्वतःशीच होणाऱ्या मैत्रीमध्ये बाधा जर कोणती असेल तर ती विकारांची आहे आणि त्या विकारांमुळेच मी स्वतःचा शत्रू होतो आणि मी स्वतःशी शत्रुत्व करू लागतो आणि माझा जो उद्धाराचा मार्ग आहे जो भगवंताने सांगितला आहे त्या मार्गावरून माझं पतन होतं.
मला माझा मार्ग सापडत नाही. मी राजमार्गावर जरी असलो तरी मी मग आडवाटेला जातो आणि त्या काट्याकुट्यांमध्ये, दगड धुंड्यामध्येच मी स्वतःला हरवून बसतो आणि माझ्या जीवनाचं जे सार्थक आहे ते माझ्या हातून हळूहळू सुटायला लागतं. तर ते आपल्या जीवनामध्ये घडू नये, आपल्याला तो मार्ग सापडावा आणि त्या मार्गावरून आपलं क्रमण घडावं. नुसताच मार्ग सापडून उपयोग नाही, मार्गावरून क्रमणही घडायला लागतं. क्रमण जर घडलं नाही तर मला मुक्कामाला पोचता येत नाही. मार्ग सुंदर आहे, आनंददायी आहे, मात्र क्रमण घडत नाही तर त्या मार्गाचा मला काहीच उपयोग नाही. तसंच दिवाळी अंक आपल्या हातात स्वामींनी दिला आहे, मात्र तो जर आपण समजून घेतला नाही तर तो दिवाळी अंक आणि गोष्टींची पुस्तकं यामध्ये काहीच फरक राहणार नाही. म्हणून दिवाळी अंक जो आहे तो आपण समजून घेण्याचा प्रयत्न करावा आणि ते समजून घेण्यामध्ये ते समजून घेण्यामध्ये आपल्याला जर काही अडचण निर्माण झाली तर निश्चितपणे आपण श्रेयांस कानविंदे आणि वृषाली गजने यांना संपर्क करा. आपल्यासाठी पुन्हा त्या दिवाळी अंकावर भाष्य करण्यासाठी स्वामी मला उपलब्ध करतील. होय, कारण हा दिवाळी अंक जो आहे तो वाचला आणि मला कळला असं होणार नाही. तो पुन्हा पुन्हा वाचायला लागेल, तो पुन्हा पुन्हा वाचायला लागेल आणि पुन्हा पुन्हा वाचल्यानंतर आपल्या ठाई प्रश्न उपस्थित व्हायला हवे. प्रश्न उपस्थित झाले तर आपण समजावं की मला दहा टक्के तरी त्यातलं कळलंय. प्रश्न उपस्थित झाले नाही तर स्वतःला सांगावं की मी एक गोष्टीचं पुस्तक वाचलंय, त्या पलीकडे माझ्याकडून काहीही घडलेलं नाही. आणि म्हणून स्वामी भक्त हो, त्या दिवाळी अंकामध्ये अनेक गोष्टी स्वामींनी सांगितलेल्या आहेत. श्रीरामने सांगितलं की ते त्याला शब्दांकन करण्याचं काम माझ्याकडून झालंय किंवा त्याचं लिखाण माझ्याकडून झालंय, पण आपल्याला आता सत्य सांगतो की जे जे घडतं जे जे घडतं ते त्या परब्रह्माच्या इच्छेनं आणि त्याच्याच सामर्थ्यानं आणि त्याच्याच कृपेने घडतं. जीव जो आहे तो जीवदशेमध्ये असल्याने अकारण दुसऱ्याचं श्रेय स्वतःला घेण्यामध्ये वाकबगीर होतो. तो स्वतःला त्यामध्ये धन्य मानतो, कारण त्याच्या ठाई असलेला अहंकार.
दिवाळी अंकातलं लेखन जे आहे ते स्वामींनीच केलेलं आहे. त्यांनीच पेन माझ्या हातात दिला आणि माझा हात धरून त्यानेच लिहिलं आहे, हे लक्षात घ्या. त्यामध्ये माझं कोणतंही कर्तृत्व नाही आणि तो भाव माझ्या ठाई ते जागृत होऊ देणार नाहीत आणि त्याने तो होऊ देऊ नये, कारण त्यामध्ये माझं नुकसान आहे, त्यामध्ये माझं नुकसान आहे. कारण या अनंत कोटी ब्रह्मांडामध्ये घडणारी प्रत्येक घटना जी आहे ती त्यांच्याच इच्छेनं आणि त्यांच्याच निमित्तानं घडत असते. उपादान कारणाविषयी जरी वेगवेगळे मतप्रवाह असले तरी निमित्त कारणाविषयी कोणताच वेगळा मतप्रवाह नाही. कारण या ब्रह्मांडामध्ये, अनंत कोटी ब्रह्मांडामध्ये जे जे आकाराला येतं आणि जे जो जो आकार विलयास जातो त्या प्रत्येकामध्ये निमित्त ते ब्रह्मच असतं आणि ते ब्रह्म इथे आहे श्री स्वामी समर्थ. म्हणून आपल्याला सांगतो, आपल्याला विनंती करतो, आपण श्री स्वामी समर्थ चरण धरा, त्यांच्या चरणाशी निरंतरपणे राहण्याचा प्रयत्न करा, प्रामाणिक प्रयत्न करा आणि त्यांच्या चरणाशी राहण्याचा सोपा मार्ग आपल्याला सांगतो, तो म्हणजे त्यांनाच प्रार्थना करावी, स्वामी स्वामी मला आपल्या चरणाशी निरंतरपणे ठेवा. आणि तसं घडलं, माझ्याकडून जर प्रामाणिकपणे ती प्रार्थना घडली आणि मी त्यांना म्हटलं की स्वामी मला आपण आपल्या चरणाशी निरंतरपणे ठेवा, तर आपल्याला सांगतो आपल्या जीवनामध्ये आपल्याला असा काही ठेवा मिळेल की तो निश्चितपणे आपल्या जीवनाचा उत्कर्ष तर करीलच, आपल्या जीवनाचा उत्कर्ष तर करीलच, पण आपलं जीवन जे आहे ते सार्थकी लावेल, आपल्या जीवनाचा उद्देश सार्थकी लागेल, सिद्ध होईल आणि आपण त्या परब्रह्माला भेटाल. श्री स्वामी समर्थ. मुक्तीचा मार्ग सांगितलाय. मुक्तीविषयी अनेकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न असतात. अनेकांना वाटतं की मोक्ष जो आहे, मुक्ती जी आहे ती देह त्यागानंतरच घडते, तर तसं नाही बाबा. सदेह मुक्ती प्राप्त करता येते आणि ती मुक्ती त्यांच्या चरणाशीच निवास करून आहे. आपण जर त्यांच्या चरणाशी आपलं समर्पण घडलं शुद्ध सात्विक भावानं, नंतर तो भावही विरून जातो आणि आपण त्यांच्याशी एकरूप होतो. स्वामी आणि भक्त वेगळा राहत नाही.
ते आपल्या भक्तावर कृपा करतात म्हणजे काय करतात? ते आपल्या भक्तावर कृपा करतात म्हणजे काय, तर त्या भक्ताला स्वतःच स्वरूप देतात. भक्त जो आहे तो स्वामीमय होतो, त्याला स्वामींशिवाय दुसरं काही दिसत नाही. तो जिथे पाहिल तिथे स्वामी त्याला दिसतात आणि त्याचं जीवन जे आहे ते परमानंदाने भरून जातं. म्हणून आपल्याला सांगतो, आपण या दिवाळी अंकाचा आस्वाद घेताना त्यामध्ये लावलेला जो ज्ञानदीप आहे स्वामींनी, त्या ज्ञानदीपाचा प्रकाश आपण ग्रहण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करा. स्वामी निश्चितपणे आपल्यावर कृपा करतील.